नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. प्रेक्षकांनो, आई वडील, त्याची लेकरं बाळं आणि कुटुंब या सगळ्या गोष्टींचा निसर्गाचा नियम आहे. पृथ्वीतलावर एक कुटुंब, कुटुंब प्रमुख, त्याच्या जोडीला असलेली त्याची पत्नी, या दोघांच्या दोन चाकांवर कुटुंबाचा गाडा चालत असतो आणि त्या चाकाच्या गाड्यामध्ये लेकरं बसलेली असतात. ते कुठं नेऊन सोडायची, कशी सोडायची, त्यांना कुठे नेऊन सोडायचं, काय त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे, हे त्या दोघांवर अवलंबून असतं आहे. म्हणजे संसाराचा गाडा पुढे हाकत असताना लेकरं बाळं सोबत घ्यायचे, ते फक्त घेऊन ओझं वाहिल्यासारखं आयुष्यभर घेऊन फिरायचं आहे की त्या लेकरांना खाली उतरून त्यांच्या पायावर उभा करायचं आहे आणि त्यांचं एक वेगळं कुटुंब उभा करायचं आहे, त्यांचं उज्ज्वल भविष्य घडवायचं आहे. या दोन्ही गोष्टी, दोन्ही म्हणण्यापेक्षा अनेक गोष्टी आहेत, त्या दोन लोकांनी ठरवायच्या असतात. म्हणजेच कोण, तर ते पती पत्नी दोन्ही, म्हणजे संसाराचा गाडा हाकणारी ती दोन चाकं आहेत. हा सगळा शब्द प्रपंच कशासाठी आहे माहीत आहे का? दिलीप खेडकर, त्यांची पत्नी मनोरमा खेडकर आणि त्यांची मुलगी पूजा खेडकर, हे एका कुटुंबाचा गाडा घेऊन जाणारी दोन चाकं आहेत. दिलीप खेडकर, मनोरमा खेडकर. आता त्या गाड्यामध्ये दोन मुलं आहेत त्यांचे, त्या मुलाचा उल्लेख या ठिकाणी करायला नको. मुलगी आहे पूजा खेडकर आणि ज्यामुळे हा वाद आणि महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्र देशभरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे गेल्या 8 दिवसांपासून की या सगळ्या गोष्टी फार टोकाला गेलेल्या आहेत. पूजा खेडकर या बनावट IAS अधिकारी सिद्ध झालेल्या आहेत. UPSCनं त्यांच्या विरोधामध्ये कठोर कारवाई केलेली आहे. तब्बल 72 तासानंतर त्या वाशिमच्या विश्रामगृहामधून आता बाहेर पडल्या. त्या नागपूरकडे जात असल्याचं तिथल्या माध्यमांनी सांगितलेलं आहे. आता ठीक आहे, पूजा खेडकर, दिलीप खेडकर आणि मनोरम खेडकर यांच्या मुलगी आहेत. मुळामध्ये या सगळ्या गोष्टी घडण्याला कोण जबाबदार आहे, मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं. ते दोन चाकं, त्यांना ठरवायचं की लेकरं आपले कुठं नेऊन सोडायचे, त्यांना पायावर उभा करायचं आहे की आधार ठेवायचा आहे की त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं आहे, ह्या त्या दोघांनी ठरवायचं आहे. मुळामध्ये या ठिकाणी पूजा खेडकरची चूक नाही आहे, ही तर चूक आहे दिलीप खेडकर आणि त्याच्यानंतर त्यांची पत्नी मनोरमा खेडकर. दिलीप खेडकर हे कर्ते पुरुष आहेत, प्रमुख आहेत कुटुंबामधले. त्यांनी लेकरांना कशा प्रकारे संसार लावायला पाहिजे होते हे त्यांच्यावर अवलंबून आहे. त्यांच्या पाठीमागं त्यांच्यानंतर मनोरमा खेडकरांची ही वागणूक असणं गरजेचं आहे. एक मुलगी आहे, मुलीला कसं वागवायचं, काय त्यांचे संस्कार असले पाहिजेत, ह्या दोघांवर फार डिपेंड करतं, अवलंबून असतं. आणि पूजा खेडकरला ठीक आहे, तुमच्याकडं आडमाप पैसा आहे, मुबलक पैसा आहे, वाटेल त्या ठिकाणी तुम्ही पैसे, म्हणजे जर तुमचं घर गळत असेल तर तुम्ही घरात ते नोटा घालून ते बंद करू शकता, असं जरी तुमच्याकडे पैसा असला तरी एक रीत आहे.
कायदेशीर आणि नियमानुसार तुमच्या मुलाला अभ्यास येणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय काहीही चालत नाही. पण तुमच्याकडे पैसे आहेत तर त्याचा वापर बनावट पद्धतीने सर्टिफिकेट मिळून नोकरीला लागायचा असा कशासाठी वापर करायचा? इतका वाम मार्ग पैशासाठीचा. पण ठीक आहे, पैसे तुम्ही कशाही पद्धतीने वेड्या वाकड्या पद्धतीने कमवले असतील, मात्र लेकरांच्या नशिबाला तसं येऊ नये असं थोडंही तुम्हाला वाटलं नाही दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांना? ठीक आहे, तुमचं आयुष्य अर्धा अधिक पुढे गेलेलं आहे, मात्र त्या मुलीचं आयुष्याचं काय? तिचे 32-34 वर्ष वय आहे आणि तिने आता ब्लॅकलिस्टमध्ये जाऊन काय करायचं? घरी लेकरबाळा सांभाळत बसायचं, कुठला तरी एखादा व्यवसाय उभारायचा, काय नेमकं करायचं? अरे ठीक आहे, तुम्ही मुलींचे मुलांचे लाड पुरवलेले आहेत, मात्र अशा प्रकारचे लाड पुरवायचे की त्यांना बनावट सर्टिफिकेट आणि थेट IAS पदावर बसवायचं. अहो अभ्यास करायला लावा. हजारो नाही लाखो कुटुंब असे आहेत, लाखो विद्यार्थी असे आहेत, टॉप येतात, अभ्यास करतात रात्रंदिवस. माझा भाऊ आहे स्वतः, रात्रंदिवस. त्या काळामध्ये चिमण्या असायच्या, चिमण्या, आणि कधी कधी आमच्या मोठ्या भावाला आणि आम्हाला सुद्धा चिमणीला रॉकेल नसायचं. त्यावेळी चिमण्या रॉकेलवर चालायच्या आणि गाव भाजीला तेल नसायचं, तेलाचा दिवा कसा लावणार? रॉकेल नसायचं, कधी कधी घर अंधारात असायचं, वरून छत नसायचं, खाली काहीतरी टाकून. त्या फार वेगळ्या गोष्टीत कधीतरी बोलता येतील. मात्र जर तुम्हाला अशा पद्धतीने लेकरं शिकवायचे आहेत आणि तशी लेकरं शिकलेली टॉपर आहेत, आज फार मोठ्या मार्क्स घेऊन ते पुढे जात आहेत, आज IAS अधिकारी नाही आहेत का? आहेत. ते कसे आहेत? परीक्षा देऊन झालेले आहेत. ठीक आहे, त्यांच्याकडे पैसा नसेल किंवा असेलही कदाचित, मात्र अशा प्रकारे पैशाचा वापर एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकण्यामध्ये या दोघांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे म्हणलं तरी काही हरकत नाही, दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर. त्या मुलीला ठीक आहे, मुलीला एखादा एक कुटुंबाचा प्रमुख म्हणून आणि कुटुंब प्रमुखाकडून काही मिळवायच्या गोष्टी हट्टापायी ते लेकरू मिळवत असते. मला खायला आणून द्या, वडील आणून देणार. मात्र वडिलांनी खायला आणून द्यायचं आणि त्या मुलाला काहीच शिकवायचं नाही, कसं खायचं असतं, खायचं का नसतं. तुमचं आयुष्य काहीतरी बनण्यासाठी बनलेलं आहे, तुम्ही काहीतरी अभ्यास केला पाहिजे, थोडंसं कठोर परिश्रम केले पाहिजेत. म्हणजे तुम्ही बेस तुमचा, आपण घर बांधण्यासाठी पाया बांधतो ना, तर मोकळ्या मातीमध्ये घर बांधलं आणि वरून स्लॅब टाकलं तर घर जाईल जमिनीत नाही ना. आपण बेस क्लिअर करतो. तसा बेस जर पूजा खेडकरचा क्लिअर केला असता दिलीप खेडकरांनी, फार क्लासेस लावायचे, त्याच्याकडून अभ्यास करून घ्यायचा. तुम्ही एज्युकेटेड होता, तुमचे सासरे एज्युकेटेड होते, ते बुद्धवंत, या सगळ्या गोष्टी तुम्हीच करून टाकायच्या आणि बेस क्लिअर बनवायचा लेकराचा, पुढे जाऊन तिला काही अडचण येणार नाहीत. मात्र तुम्ही ती आळशी बनत गेली आणि तुम्ही तिचं पोषक वातावरण तयार करत गेलात. घ्या इकडून सर्टिफिकेट, द्या तिकडून पैसे, इकडून पैसे घ्या, बनावट सर्टिफिकेट मिळवा आणि लावा नोकरीला. या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर. तुम्हाला कसं वाटलं नाही काही की पैसा सगळीकडे चालतो, सगळीकडे चालत नाही? तुम्हाला वाटत होतं की पैसा म्हणजे काय, तर सगळ्या गोष्टी आम्हीच आहेत. मग तुम्हाला UPSC खरेदी करता येते, तुम्हाला MPSC खरेदी करता येते, कुठलेही सर्टिफिकेट पैसे लाखो करोडो रुपये देऊन देता येतात. तुमचे कारनामे ते तुमच्या पॉल्युशन मिनिट आयुक्ताच्या काळामधले जे झालेले आहेत ते सगळे बाहेर येतात.
ठीक आहे, तुम्ही पैसा कशाने कमवला आहे हे तिथं नसलं जरी विचारलं गेलं तरी तुमचा अभ्यास, तुमची क्वालिटी काय आहे आजपर्यंत कळलंच ना. आज सगळ्या गोष्टी ठीक आहे, आज तुम्ही ट्रेनिंग ऑफिसर होतात म्हणून तुम्हाला फार त्याचं काही दुःख राहणार नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही जर नोकरीला लागला असता त्या पोरीनं काय केलं असतं? म्हणजे तुम्ही प्रशिक्षण घेत असताना आणि जर नोकरीला लागले असते तर तुम्ही मंत्र्या संत्र्यांनाही दम दिला असता, ते करून द्या नाही तर काय खरं नाही. कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात? लेकरांना चांगल्या पद्धतीने शिकवायचं, त्याच्याकडून अभ्यास करून घ्यायचा. वडील आमचे मारायचे, सकाळी लात घालायचे, चल अभ्यास कर. तसं तुम्ही केलं नाही. आयुष्य आरामात फुलात ठेवले त्यांना आणि त्यांना पास करता नाही आलं तर त्यांना डुप्लिकेट नोकऱ्यासुद्धा मिळवून दिल्या. किती शर्मेची गोष्ट आहे दिलीप खेडकरांसाठी आणि मनोरमा खेडकरांसाठी. तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तिच्याबरोबर. ठीक आहे, तुमचं अर्धा अधिक आयुष्य पुढे गेलं मी सांगितलंच आहे, मात्र त्या तरुण मुलींना काय करायचं जिला ब्लॅकलिस्टमध्ये जर उद्या केलं तर काय त्याचं कारण आहे? दिलीप खेडकर, तुम्ही लोकसभेला निवडणूक लढवली आणि विधानसभेची फार मोठी तयारी तुम्ही केली होती, त्या सगळ्या गोष्टीवर तुमच्या पाणी फिरलेलं आहे तुमच्या एका चुकामुळं. एक कशाला, फार चुका केल्यात आणि तुमच्या चुका तुम्हाला भोवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही जबाबदार आहेत. पूजा खेडकरांच्या या सगळ्या प्रकरणात तुम्ही जबाबदार आहेत. ती पोरगी दोषी नाही आहे. तुम्ही तिला या सगळ्या गोष्टीला सवय लावली की चल मी आहे, तुला काहीही मिळवून देतो, अभ्यास करू नको. अभ्यास करण्यासारखी तिची परिस्थिती नव्हती का? होती. ती काय अंध अपंग नव्हती. करायला लावायचा अभ्यास, पैसे वाटतील ते कसल्या गाड्या घोड्या घेऊन द्या, पण अभ्यास तर करायला लावायचा, तुमचा बेस तर क्लिअर करायला लावायचा. ते नाही केलं. फिरू द्या, लेकरं कुठेही फिरतात, पैसे आहेत आपल्याकडे, लावू नोकऱ्या, या सगळ्या गोष्टी केल्या तुम्ही. म्हणून मी म्हणतो की पूजा खेडकर दोषी नाही आहेत, याला दोषी आहेत दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर. बंदुका हातात, शेतकऱ्यांना दम, वाटेल तिथली जमीन खरेदी करायची, वाटेल तिथे काहीही करायचं. किती फार विदूषक बुद्धी आहे तुमची ही दिलीप खेडकर मनोरमा खेडकरांची. अत्यंत वाईट वाटतंय मला, म्हणजे एकीकडे हसायला येत आहे, दुसरीकडे वाईट वाटतंय की अशा प्रकारचे एकीकडे आमचे आई वडील होते, आम्हाला दम देऊन शिकवायचे, अशा प्रकारे एकीकडे पैसा मिळवायचा आणि आपले लेकरं असे बनावट पद्धतीने नोकरीत घालायचे. किती दुर्दैवी आणि धक्कादायक गोष्ट आहे. इथं देश संविधानावर नियमानुसार चालतो, काळा बाजार चालत नाही. ज्याचं भरून आलं संविधानाच्या नियमाप्रमाणे तो नीट वाहून जातोय पुरात. आणि तसं झालंय. दिलीप खेडकर याला दोषी आहेत एवढंच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, तिथूनही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.